मित्रांनो, बघू शकताय तुम्ही द्वारकाधीश गोशाळा. आपण पाठीमागे एकदा मुलाखत घेतली होती. हारण्या आणि पलीकडचं नाव काय?
देवा.
देवा. आज बघा तीन बच्चे कंपनीत आज मैदानात बैल घेऊन आल्यात. बैलाचं सगळं करते ती. काय नाव आहे तुझं?
रामकृष्ण हरी. माझं नाव कार्तिक.
बघा, रामकृष्ण हरी पहिल्यांदाच म्हटलेलं आहे. तुझं नाव बाळा?
रामकृष्ण हरी आदित्य.
तुझं?
रामकृष्ण हरी वेदांत.
वेदांत. काय कुठला बैल आहे? तुमचं नाव काय आहे बैलांचं?
हरण्या देवा.
हरण्या आणि देवा.
हा.
जोरात बोलायचं जरा. आणि घरी किती गोशाळा आहे तुमच्या? किती गाई येते काय?
200. 200.
200. आणि देवा किती फायनल झालेत आता देवाचे?
देवाची नाही झाली, पण हरण्याची झाली.
हरण्याची किती झालेत?
हरण्याचे 4 झाले.
4 फायनल झालेत. प्रत्येक मैदानात जाता होय? शाळेत जाता का नाही?
हा, जातो.
जाताय ना?
हा.
मित्रांनो बघा, आज पेडगावच्या आदतच्या मैदानामध्ये हे त्रिकुट आलेलं आहे आणि त्यांची बैल आहे ती गोशाळा. आणि सर्वात महत्त्वाचं की आज पायरा कोणाबरोबर होता तुमचा?
राजा बरोबर.
आपलाच राजा होता. मित्रांनो, निसर्गाची नाळ आपल्या चॅनेलचा आणि शेतकरी राजा आपला राजा होता. आणि त्यांना न कोणते व्हिडिओ मागता किंवा आज बैलगाडी क्षेत्रात माणसं नुसती म्हणतात की पायऱ्या देत नाहीत किंवा काय नाही, परंतु इकडं तर त्यांचं वडील आहेत. दादा नमस्ते.
जय श्रीराम.
सर्वात प्रथम की तुम्ही मी फोन केला आणि तुम्ही पायऱ्याला नाही म्हटला नाही, म्हणजे आजकाल वायदी मागितल्याशिवाय किंवा वायदी घेतल्याशिवाय आज पुणे
आपण फक्त एक नादासाठी बैल गुलालात राहायसाठी आपण म्हणजे हे करतो, बैल आणतो.
फक्त नाद आणि गुलालासाठी.
गुलाला.
आणि आज 100-125 किलोमीटरवरनं तुम्ही इथं आलेला आहे.
हा, 150 किलोमीटर आहे आम्हाला.
मित्रांनो बघा, आपल्याला बैल दिला त्यांना आणि गाडी चांगली पळली, तशी 2 नंबरला उतारली बघा. आणि खरोखर बैल चांगला पळतोय, ओपनच्या मैदानाला सुद्धा राहणार असा बैल आहे म्हणजे हरण्या. पायऱ्या वाचून थोडासा अंधारात आहे, परंतु आत्तापर्यंत 4 फायनल झालेले आहेत. काय अजून सांगणार आहे हरण्याबद्दल?
हरण्या तसं म्हणजे मोठ्या माणसांना लय मारतो, पण बारक्यांना काहीच मारत नाही.
तुम्हाला मारत नाही? नाही, तुम्ही सगळं करताय.
हा.
मित्रांनो बघा, पोरं लहान आहेत, संस्कार आणि सगळ्यात महत्त्वाचं की त्यांना सांगितलं की बघा रामकृष्ण हरी म्हणूनच आपल्या व्हिडिओची सुरुवात केली. खरोखर त्यांचं धन्यवाद मानलं पाहिजे. त्याचबरोबर ड्रायव्हर तुम्ही बघू शकताय, ड्रायव्हरसुद्धा तेवढ्याच मापाचा आहे, परंतु गाडी कशी हाणली आपण इंस्टाग्राम पेजला आज व्हिडिओ टाकलेला आहे. दादा नमस्ते, नाव सांगा तुमचं.
सोन्या ड्रायव्हर लोणीकर.
काय बैलांविषयी काय सांगायचं, कशी पळतात बैल किंवा काय?
काय नाही, एक नंबर गाडी आज पळाली.
ती एवढ्या बैलासाठी आज तुम्ही इतक्या लांबून आलाय?
हो, बारामतीहून आलो.
बारामतीहून आलाय.
सांग ना, कंटिन्यू बैल हाणायला.
हां
आणि कंटिन्यू म्हणजे 4-5 जे मैदान फायनल केले ना आपण फुरसुंगी, नारायणपूर, ते आपण कंटिन्यू त्याचीच गाडी आणली.
हां हां, मग 4-5 फायनल झाले तुमच्या हातावर.
हां हां.
बघा मित्रांनो, मूर्ती लहान आहे पण ड्रायव्हर खरोखर चांगला आहे. आणि आज हरण्याची गाडी त्यांना सांगली आणि 4-5 फायनल झाले तेव्हा त्यांना गाडी सुट्टी मेकर आहे. काय बैलांविषयी सांगायचं आहे?
बैल
सुट्टीला बैल कसा
सुट्टीला बैल एका हातानं सुटतो.
लय छान आहे.
एका हातानं.
हा, लय शहाणा बैल आहे, चाळवल तसा चाळतो.
किती कुठलं मैदान एखादं चांगलं की हरण्यानं एकदम नाव बिव केलं?
नारायणपूरचं.
नारायणपूरला ना.
हा, वेळाचं नारायणपूरचं.
वेळा.
मित्रांनो, बैलाचं माप बी जबरदस्त आहे आणि गोशाळा, द्वारकाधीश गोशाळा यांच्या दावणीचा बैल आहे. आपण पलीकडे ॲम्ब्युलन्स बघू शकताय. त्यांना पाठीमागे आपल्याला मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे की जी गोरक्षणातून किंवा गायी कतलीसाठी त्या गायींना वाचवले जातात ह्यांच्या गोशाळेमध्ये. त्या गायी आता सध्याला आपल्या किती गोशाळेत गायी आहेत किंवा काय?
लहान मोठे एक 200 गाई आहेत.
हां, कसं संगोपन करता एवढं?
म्हणजे
आता तुमच्याकडे बघून असं वाटतंय की तुमची परिस्थिती.
हे आमचं दान धर्म, आमचं सगळं गोशाळेचं काम चालतं.
हां
लोक जे दान धर्म करतात, जैन मारवाडी, आपला हिंदू मराठा समाज, त्याच्या आपली गोशाळा चालते.
हां हां, म्हणजे दान वगैरे करते, त्यातून पैसे येतात, त्यातून गोशाळा चालते.
त्याच्या आपली गोशाळा चालते.
मित्रांनो बघा, ॲम्ब्युलन्स आहे अशी कुठं महाराष्ट्रात तुम्ही बघितलं नसेल. ॲम्ब्युलन्सचं स्ट्रक्चर बी तुम्हाला पाठीमागं मी दाखवलेलं आहे, अजून एकदा दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही पाठीमागं येऊन बघू शकताय की ॲम्ब्युलन्ससाठी कसं बनवलेलं आहे त्यांना गायींना चढायला बिडायला. वरती चढताना सुद्धा फळका वेगवेगळा बनवलेला आहे, जेणेकरून व्यवस्थित ज्या कतलीसाठी किंवा दिनदुबळ्या गायी असतात त्यांना सांभाळलं जातं आहे. असा द्वारकाधीश गोशाळा यांचा हरण्या. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करीन की बाबा गोसेवक असतील किंवा जे कोणी दान करू इच्छिणाऱ्या लोकांना नक्कीच मी स्क्रीनवरती नंबर देईन, त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. आणि पायऱ्यासाठी बी चांगला ज्याचा बैल खरोखर पळतो ना त्यांना पायऱ्यासाठी सुद्धा या हरण्याला घातलं तरी हरकत नाही. नाशिकवरचा बैल आहे तसा घोड्या बैलातला. त्याचबरोबर बिनजोडचा सुद्धा देवा सुद्धा एकदम चांगला बैल पळतोय. बिनजोडला नाव कमवलेलं आहे. जी मुंबईमध्ये लोक असतील त्यांना माहितीच आहे की देवा काय आहे आणि कशा बिनजोड करत होता.